मित्रांनो, आज आपण पेडगाव हिंद केसरी मैदानात आहोत आणि आज आपल्यासोबत सर्वांचे लाडके ड्रायव्हर शाकीर भाई आहेत आपल्यासोबत, चिमण्यासुद्धा आहे.
हो.
शाकीर भाई, पहिल्यांदा नमस्कार.
नमस्कार.
आजचं हिंद केसरी पेडगाव मैदान पहिलंच तुमचं मैदान आहे, कसं वाटतंय आज?
पहिलंच मैदान. मैदान फार चांगलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं पण पार पडणार आहे मैदान.
7 वाजता सांगितलं होतं, डॉट 7 वाजता सुरू झालंय.
हो.
कसं वाटतंय एकंदरीत माहोल कसा वाटतोय आजचा?
<clears throat> More सरकारचा नियम म्हणजे नियम आहे.
बरोबर, नक्कीच. आज राजा 88 गटात पळणार आहे, 82.
82. हा.
हा, तर कसं काय वाटतंय आज एकंदरीत? आज धाकधूक नक्की कसे वाटते काय?
काही धाकधूक नाही, आता जे ज्याचं पळण ते होईल.
बरोबर, नक्कीच.
हा.
आज कोणाकोणाच्या गाडीवर बसणार आहे काय?
गाडी आपल्या घरच्याच गाड्यावर बसायचं.
चिमण्या आणि भुंगा पळणार आहे, त्या पण गाडीवर तुम्ही असणार आहे.
हा. हो.
ती कोणत्या गटात गाडी आहे?
ती ही 64मध्ये आहे चिमण्याची.
64मध्ये.
हा.
एकंदरीत आज तुमचे फॅन फॉलोअर्स भरपूर आलेत, सगळे गाठभेट घेत आहेत आणि तुमचं कौतुक पण करतात, कारण सगळी बैल अशी दोन दावे असतात, पण आपले बैल आपले एका दावे असतात आणि कोणाला मारत पण नाहीत.
नाही, मारत नाही पाहिलं, त्याच्यामुळे सिंगल कासरीवर ठेवतो.
नक्कीच.
हा.
शाकीरभाई, आता आपला आवडता जोड म्हणजे राजा आणि या बिनजोड शर्यतीचा बादशाह मथुर ही गाडी पुन्हा एकदा पळणार आहे.
हो.
काय सांगाल, कसं नियोजन परत करण्यात आलं?
कारण कोरेगावला पण चांगली गाडी पळाली होती, त्या हिशोबानं परत नियोजन केलं तेच.
हां हां.
हो.
राहुलभाई कुठेतरी म्हणले होते की ज्यावेळेस आपला कोरेगावमध्ये तुम्ही राजाला तुम्ही मागितला होता, राहुलभाईंनी मागितला होता, त्यावेळेस तुम्ही मोकळ्या मनाने दिला होता.
हा.
त्यावेळेसच राहुलभाई म्हटले की आपण शाकीरभाईंना शब्द दिलाय की पेडगाव मैदानामध्ये राजा आणि मथुरची गाडी पळणार तर पळणार. बरेच मथुरसाठी मोठे मोठे पैरे आले, पण बाईंनी सगळे पैरे नाकारले, कारण बाईंनी सांगितले की शब्द दिलाय, माघारी घेऊ शकत नाही.
हो.
काय सांगाल बाईंविषयी?
हो. हा, शब्दालाच किंमत आहे ना, कारण शब्दामुळेच एवढं नाव झालेलं आहे त्याचं पण आपलं पण.
हां हां.
हा, आणि पैरे करून पैरे मोडणं हे आपलं बी काम नाही आणि त्याचे ते बी करू शकत नाही. तसंच एकदा शब्द दिला दिला.
एकंदरीत हा पायरा कसा झाला होता ज्यावेळी, म्हणजे जे अगोदर पळाली होती पण त्यावेळीच पायरा झाला होता का?
कोरेगावला झालता पायरा, मग तेव्हा असं वाटत होतं बा कशी पळण, मोठा बैल आहे, राजा आपला छोटा आहे, त्या हिशोबाने थोडंसं होती धाकधूक मथुरसोबत.
हा. बरोबर. एक खरं तर पैरे आदल्या दिवशी पण मोडतात, पण एक शब्द असतो, त्या दिलेल्या शब्दाला म्हणजे बाईंनी प्रत्येक वेळी मुलाखतीत बोललेत की दिलेला शब्द आहे, राजा आणि मथुरच पळणार.
हो. हो. हो.
काय सांगाल?
हो. हा, तीच गाडी पळणार आहे ना. हा.
बरोबर, नक्कीच. म्हणजे दिलेला शब्द होता तो. काय सांगाल, अजून राहुल बाई इकडे आलेत का नाहीत अजून काय?
नाही, येते ना अजून.
बर.
आता फार लेट आहे गाडी 82मध्ये.
चिमण्या आणि भुंगाचं नियोजन कसं काय झालं होतं?
चिमण्या आणि भुंगाचं नियोजन शेटची आमची चर्चा झाली, कारण इथं चिठ्ठी कुठं पण निघू शकते.
बरोबर.
त्या हिशोबानं दोन्ही बैल काढायचेच पाहिजे, त्या हिशोबानं नियोजन केलं.
भुंगा एकंदरीत बिनजोडला चांगला पळतोय, चिमण्याचा पण आपला पळ सगळ्यात स्पीड आहे.
हो. हो.
काय वाटतंय आज गाडीबद्दल, आज काय वाटतंय तुम्हाला?
कारण भुंगा बी टॉपलाच आहे आणि <clears throat> आपला चिमण्या पण टॉपलाच आहे. आता दोन्ही वासरं वासरं आहे, चांगली गाडी पळणार.
आता आपली तिसरी एक गाडी शाकीरभाई होती, सम्राट आणि सिकंदर, ते गट क्रमांक 20 मध्ये पळाली, काय झालं त्यांना?
हा. काय नाही, थोडेफार 19-20 वर मार खाल्ला गाडीनं.
हां हां हां.
हा,
मग तुमच्यामध्ये कशी चांगली पळाली का गाडी ती?
चांगली गाडी पळाली.
हार जीत होत असते काय, हार जीत नाण्याच्या दोन बाजू आहेत.
हारजीत होतच राहते त्याच्यात काय.
हां हां. आता त्याचबरोबर हां बरोबर आहे ते तर आहे.
आता सगळेच जिंकायला येईल, हाराला कोणी येऊ शकत नाही, आहे का नाही?
हां हां. आता उद्या आदतचं पण मैदान आहे, आदतमध्ये आपले कुठली कुठली नंदी पळताना दिसणार आहे?
हो. आदातला चिमण्या पण दिसणार आहे पळताना, आणि आपला एक छोटा राजा म्हणून तो पण आणले, त्याचं अजून काही नियोजन केलं नाही, त्याच्यासोबत बी चांगलाच नंदी पळताना दिसणार.
बर. हां. बर. चिमण्यावर कोण पळणार आहे आदतला उद्या?
चिमण्याबरोबर राजा आहे,
कुठला?
नवीन खरेदी.
कंदूरकरांचा राजा आणि चिमण्या पळणार आहे.
हा हा.
तर मित्रांनो मोठी उद्या पण एक टॉपची जोडी पळणार आहे, कंदूरकरांचा राजा आणि चिमण्या.
हो.
उर्मिलताईंनी मित्रांनो कालच बघितलं असेल, एक मोठी 51 लाखाची खरेदी जी झाली ते कंदूरचा राजा आणि चिमण्या ही जोडी उद्या आदतच्या मैदानात पळताना दिसणार आहे तुम्हाला. आता
शाकीर भाई, आतापर्यंत म्हणजे या बैलगाडा क्षेत्रात वायदी हा प्रकार असतो, पण तुम्ही वैयक्तिक कधी वायदी घेतली का?
हा, नाही, आपण नाही घेतली तर राजाला भरपूर वायद्या येतेच, पण मी म्हणलं राजा एक नंबरालाच पळायचा आपल्याला, बिना वायदीच बैल पळायचा, वायदीवर बैल पळायचाच नाही आपल्याला.
हा, बरोबर. नाही म्हणजे भरपूर भरपूर जणांचे फोन येत असतील.
एक नंबरालाच बैल ठेवायचा. हो, लय जणाचे फोन येते. अजून 10 रुपये पण वायदी घेतली नाही राजाची.
शाकीरभाई मग कुठंतरी कसं होतं, आज चिमण्या टॉपमध्ये पळतोय, जाईल त्या मैदानामध्ये एक नंबर, जवळपास 12 ते 13 मैदानामध्ये गुलाल केलाय.
हा,
मग असं एखाद्या वेळेस नवीन पायऱ्यात पळालो किंवा 2 नंबरच्या आपण सहानुभूतीनं किंवा
चिमण्या याच्यावर विक्रीच्या अव्वल सगळे तिन्ही मैदान नवीन पायऱ्यातच बैल पळाला होता.
हां मग
तिन्ही बैल घेऊन एक एक नंबर केलता बैलांना.
मग ते कुठंतरी होतं काय असं, मग कसं होतं सोशल मीडियाला वगैरे अफवा पसरवली जाते की बाबा चिमण्या वायदी घेतो किंवा वायदी घेऊन पळतो का आपण?
चिमण्याला पुढं होऊन वायदी येते, त्यामुळं शेट बी घेते वायदी.
हां हां.
हा हा.
म्हणजे आम्ही छेट काय असेल ते बघतात, म्हणजे आपण स्वतःहून कधी मागितली नाही.
आणि हा,
नाही, आपण नाही मागत,
आणि अशा अफवा पण पसरवतात की सर्वात जास्त वायदी चिमण्याला पेडगाव मैदान मागवली होती. ही बातमी खरी आहे का नाही? म्हणजे काय?
वायदी भरपूर येते, असं काही नाही ते.
हा हा.
आता आपल्याला सगळ्यात मोठा ताजा म्हणजे आकडा कळाला होता की जवळपास 5 लाख रुपये वायदी द्यायला त्या चिमण्यासाठी तयार होते.
आता बी या मैदानाला बी 4 लाख रुपयाची वायदी आलती, पण मी म्हणलं
हां. बर.
बर.
हे मैदान वायदीवर नाही पळायचं आपल्याला.
हां हां
मग तुम्ही तुमच्या हिशोबाने पळा, पहिले एक नंबराला ठेवायचं आपल्याला इथं.
हम्म, हम्म. म्हणजे
नक्कीच मित्रांनो,
त्या हिशोबानं एक नंबराना.
आपल्याला कुठंतरी हिंदकेसरी मैदानामध्ये नावासाठी पळायचं होतं.
हो.
जवळपास बघा मित्रांनो, 4 लाख रुपयाची वायदी चिमण्याला देत असून पण त्यांनी मित्रांनो पायरा दिला नाही.
नाही,
बऱ्याच ठिकाणी असं होत असतं. तर ते बैलगाडी मालकांचं आणि शाकीरबाईंचं त्यांच्या नंदीवरचं प्रेम आहे मित्रांनो हे.
सम्राट आणि राजा परत कधी पळताना पाहायला मिळतील?
लवकरच दिसतील पळताना.
घरची गाडी सगळ्यांना बघायला उत्सुकता असतेच.
हां, दिसन घरची गाडी.
नक्कीच.
आता हे मोठं मैदान आहे, त्या हिशोबानं फोडून नियोजन केलेले सगळे बैलाचे.
आता बघा म्हणजे 8:30 तरी वाजले आणि 25 गट झालेत, म्हणजे एकंदरीत तुम्ही आतापर्यंत असं मैदान बघितलंय का?
हां, नाही नाही नाही, असं आहे एवढं फास्ट नाही मैदान कोणता.
शिस्त म्हणजे शिस्त.
आणि मैदानाला शिस्त पण फार आहे. कोणत्याच 10 नंबरच्या गाडीला पण अडचण नाही पळाला आणि तिकून 1 नंबरच्या गाडीला पण काही अडचण नाही.
बरोबर. कडेने ज्या गाड्या पळतात तेच त्यांना काय वाटतं तुम्हाला प्रॉब्लेम येईल?
काहीच काहीच प्रॉब्लेम नाही. आता मी स्वतः आणली गाडी, काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही.
कडाच्या गाडीला काहीच अडचण नाही.
बरं, आज मथुरच्या पण गाडी बसणार आहे, काय सांगाल आज?
हो, हा, ती गाडी पण चांगली पळते, ती कुठं लागू द्या, काही विषय नाही गाडीला.
हा, नक्कीच नक्कीच नक्की.
राजा त्याची कड सांभाळतो, मथुर त्याची कड सांभाळतो.
ओके, नक्कीच. खूप साऱ्या शुभेच्छा आजच्या मैदानासाठी तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.